योगेंद्र थोरात यांच्याकडून अंतिम टप्प्यातील कामही मार्गी. निलजी बामणी रेल्वे पुलाखालील रस्ता झाल्याने समाधान. प्रभाग क्रमांक 20 मध्ये माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून संपूर्ण कामे संपुष्टात झाली आहेत. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी 2018 साली निवडून आल्यानंतर कामाचा धडाका लावला होता. तो धडाका महापालिका संपुष्टात आली असून देखील अजूनही सुरूच असल्याचे प्रभाग 20 मध्ये दिसून येत आहे. प्रभाग 20 चे भाग्य उजळले आहे. प्रभाग 20 मधील अंतिम टप्प्यामधील काम देखील आज माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडून पूर्ण झाले. निलजी बामणीकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाखाली कित्येक वर्षे झाले पावसाचे पाणी साठत असल्याने येथील रोडने जात असताना पावसाळ्यामध्ये विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिकांचे हाल होत होते. पण आज या रेल्वे ब्रिज खालचा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सिमेंट ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरणाचा रोड करून दिला आहे. हा रोड झाल्याने आता नागरिकांचे तसेच जनावरांचे हाल होणार नाहीत. हे काम करणे सोपे नव्हते. यासाठी रेल्वेकडून परवानगी घेऊन हे काम योगेंद्र थोरात यांनी चांगल्या रीतीने मार्गी लावले आहे. तसेच प्रभाग 20 मधील अंतिम टप्प्यातील देखील काम चांगल्या रीतीने योगेंद्र थोरात यांनी मार्गी लावलं आहे. जे काम अवघड स्थितीमध्ये असताना देखील त्यांनी पूर्ण केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त होऊन त्यांचे आभार व्यक्त केले जात आहेत.
जवळपास सगळीच कामं संपलेली आहेत. खतीब हॉलपासून निलजी बामणीपर्यंत हॉटमिक्स रस्ता झालेला आहे आणि मधला हा जो पॅच राहिला होता जिथं आपली जी रेल्वेचा ब्रिज आहे हा बरेच दिवस राहिला होता. तिथं पावसाळ्यात पाणी साठतं, बऱ्याच गोष्टी होतात, तिथून जायची व्यवस्थाच बंद पडते, बऱ्याच परवानग्या होत्या. माझ्यामध्ये वार्डातलंही शेवटचंच काम असं आणि आम्ही त्यालाही सक्सेस झालेला आहे. आणि आज खूप चांगल्या आधुनिक पद्धतीने हे कॉन्क्रिटीकरण, इकडं तिकडं कॉन्क्रीट होत असतं, उगाचच ते ट्रिमिक्स वगैरे काहीतरी म्हणतात, पण हे खरोखरचं ट्रिमिक्स आणि चांगल्या पद्धतीचं काम आज इथं चालू आहे. आणि जवळपास 99.9 जे होतं ते 100% काम आमचं पूर्ण झालेलं आहे. 20 नंबर प्रभागात असा शेतकऱ्यांना, नागरिकांना, महिलांना, विद्यार्थ्यांना कोणताही असा भाग राहिला नाही की जिथं रस्ते नाहीत, जिथं सुविधा नाहीत. आमची 5 वर्षे कारणी लागलेली आहेत आणि या आम्हाला सगळ्या कामांसाठी आमचे नेते माननीय आमदार सुरेशभाऊ खाडेसाहेब यांची आम्हाला कायम मदत मिळत असते.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.